तर बघा, दुपारचं ह्यांनी जेवायला आलं आणि 4 दिवस आज कंप्लीट झालं, यांनी शूटिंगला जातात ती. आता पिवडी मागं लागली होती ह्यांच्या, तर म्हणलं पिवला चक्कर आणा जाऊन, तर इथनंच आणलंय जाऊन त्यांनी बी. आणि जेवण इथे झालं, आता चाललं शूटिंगला ह्यांनी. आणि पिवड्या लागली ह्यांच्या मागं. असली कसली चक्कर आणली हो? असलं असलं फिरवून आणलं. बाय. जा, पप्पाला शूटिंग करू लाग. पिढ्या. आता शंभरला घेऊन चाललं, कॅन्सल केलं. हे माग लागली काय पिल्लू माझं. अयो, बाय बाय करते पप्पाला. बाय बाय करते. चला, शंभूला उगाच्या उगा झोपेत न उठवलंय. शंभू शूटिंगला नेतो म्हणून घरीच ठेवलं. चला आतमध्ये. आता गेलं की बाप्पा लांब गाडी जास्त तर बघते. हाय पिवड्या, अशी बघते आणखी बी. आणि त्यांनी खायला आणलेत बघा, आंबा आणल्यात, टरबूज आणले आणि कलिंगड. त्याला मी ठेवले पाण्यामध्ये. आणि कृष्ण नाही, कृष्ण गेलाय आपण सोबत. तर मी सकाळी केल्या होत्या चपात्या, भाकरी आणि बेसन. तर ह्यांनी दुपारचं जेवायला आलं होतं. जेवण इथे झालं आणि येता येता खायला घेऊन आलं लेकरांना. पिहू पण नेमकी पिहूची झोप झाली. आणि आज मी सगळं घरी ते पुसून घेतलं आणि बेंड झालेलं दुखतंय बघा, का तर इंजेक्शन दिल्यामुळं जास्त दुखत नाही, थोडं थोडं दुखतंय. तर माझं पुसून झालं आणि नेमकंच मी गोळ्या औषधे खाऊन झोपतच होते, तोपर्यंत ह्यांनी आलं. तर मग ह्यांना जेवायला इथे दिलं आणि आता परत एकदा गेलं ह्यांनी शूटिंगला. हा, चला आता आम्ही बी जातो कूलर खाली, लय गरम होते बाहेर. चला, पाय बसते, ऊन लय लागते. 3 वाजल्या. अय्यो, पडली पडली गो, माझं पिल्लू, माझं पिल्लू पडलं गो. तर चला आता 3 वाजले तरी ऊन लय लागते. आता आम्ही बसतो कूलर खाली जाऊन, है ना? चल वर, कडी लावून आले दाराची, जा वर तोपर्यंत. तर आता झोपले तिथं, म्हणलं कडी लावून घ्या, कोण नाही खाली. आला आपलं किचन मध्ये. दार उघडच होतं का तुम्ही उघडलं? हा, तुम्ही होय. तर बघा, ह्यांनी आंबा आणलेले मी गार पाण्यात ठेवले. ह्यांनी मला म्हणत होते फ्रीजमध्ये ठेव पूजा. मी म्हणलं फ्रीज कुठं आहे? <laughs> परत सागर तोपर्यंत म्हणला दुकानात फ्रीज. मग ह्यांना म्हणलं कुठं आहे, तर दुकानातच म्हणलं.
नको, आंबट असल.
तू मला काय पण मागते अगं पिवले. मी काय घेतले की लगेच देते तू.
त्याला उचलून घेऊन गेला, कशी रडते. बाथरूम मध्ये ठेवल्यात मी बघा ही टरबूज आणि कलिंगड गार पाण्यात गार होण्यासाठी ठेवले. ए कृष्णा, कृष्णा,
तिथे
काय?
अरे काय केलं हे?
पापड.
काय?
पापड.
पापड आहे वे.
पापड नाही ते खेळायचे चिप्स म्हण.
चिप्स.
आजीला उठून करायला लावलो वे.
त्यांनी केले.
कोणाकडनं आणलंय?
त्यांनी केले होतं.
कोणी कोणी?
शेजारने केलं.
अंशूच्या मम्मी.
अंशूच्या मम्मीने वे.
अंशूच्या मम्मीने लय गोड केलं होतं.
लय गोड केलं होतं वे. आणि आजीने कडू केलं काय?
कसलं केलं?
थांब थांब.
कसलं केलंय रे?
पापशी.
ही पापुडे.
ते मावशी.
थांबे तिथं नाही आजी, आता तेलात तळायचं ह्याला. आपण मसाला पापड बनवू.
हा नाही बाबा.
बघ आता मसाला पापड बनवू आपण. पोट भरलं पोराचं शंभू.
शाळाच खातो पण त्यावेळी सगळीच कालवा आदळ आपट आदळ आपट.
हाय, तुझं कुठे इथं तोंड धुवायचं? ग्लासातच तोंड धुते. तर पापड घेतलाय तळून तेलामध्ये आता.
आजी,
अहो
आजी,
हा.
बस की झाला की लाल झालाय.
आज पाणीपुरी. आज माझी पाणीपुरी.
हा.
चिप्स यायला का?
चिप्स नाही, पाणीपुरी.
बस का एवढं बोलस?
आता बघा इथे मी टमाटर कापले, कांदा आणि चाट मसाला घेतला आणि शेव.
किती ते? ए पुढे आले की टाक टाक पुरं पुरं.
तर आता मी बनवणार आहे मसाला पापड.
ते बसत नाही त्याला पुढे त्याला पुढे.
तळून घेतलेत पापड, टमाटर, कांदा, चाट मसाला आणि शेव. बाळा थांब की मी टाकते.
काढ पाच सहा काढ.
तुम्ही बनवायच्या अगोदरच रेसिपी तू सुरुवात केली बनवायची. होय शंभू? हो का, शेव टाकायला लागली त्याच्या. हो का, मी टाकायच्या अगोदरच ते टाकायला लागली. तिला माहिती आहे कोणाच टाकत. इकडे मी मसाला पापड बनवले बघा. ह्याच्यामध्ये कांदा कापलेला, ह्याची चाट मसाला सगळं टाकलंय.
ठीक आहे, शेव. अबे शेव घे.
फक्त ह्याच्यामध्ये कोथिंबीरची कमी, कोथिंबीर नाही तेवढी आपल्याकडं. तर ह्यांनी काय केलंय?
पाणी.
पाणी प्यायचंय तुला.
हा.
आणि काय केलंय चिप्सवर शेव.
ही चिप्स.
वा
मग चिप्स आले.
खावा शंभू, कसं झालंय सांग. इकडे आता शंभूने पिळले ह्याच्यामध्ये लिंबू अर्ध. नाही ते आंबट लागायचं शंभू.
सगळं नाही, थोडं पिळलं.
नाही मम्मी, त्यांनी लय टाकले.
हा. दाजीने लई टाकले ना.
हा.
तरी मी माझा किचन कट्टा सगळा आवरून झाला आहे. आत्ता लागायचे मला संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायची. आणि आपल्या नारळाची नारळ मोठी झाली बघा, मी दाखवते पलीकडे जाऊन.
तर बघा नारळाचे नारळ किती मोठे मोठे झालेत. तर नारळाचे पण नारळ मोठे झालेत आणि इकडं सगळं सुकून गेले, पाणी दिले नाही. गावाकडे गेलो 2-4 दिवस, त्याच्यामुळे सगळं सुकले. आज परत पाणी दिले. आणि गुशीच्या बिळाने बघा गुशीने किती बिळ, इथं पण आळूची पानं भरपूर होती आपली, सगळी गुशीमुळे गेल्यात. आणि इकडे बघा आज तांदूळ टाकले भिजायला भातवड्या करण्यासाठी. इथं तांदूळ भिजते आणि ह्याच्यामध्ये टाकलंय गहू, उन्हाला ठेवावं लागतं वाटतं हे, तर गहू टाकलेत ह्याच्यामध्ये कुरवड्या करण्यासाठी. आणि आता लेकरं गेल्यात वाळूवर खेळण्यासाठी, वाळूवर खेळतात लेकरं. आणि मला आता करायचंय संध्याकाळचा स्वयंपाक. आता वाजल्या 6 वाजून गेल्या. तर मी पिवड्याची गाडी घेऊन येते एकदा आणि नंतर लागते स्वयंपाकाला. कुठे चालले? खेळती बाई त्यांच्यात, तुला कोण घेतय का? मध्येच हसते.
आता काय कसं वय वय
आता आता शिवती का पळती नेमकी?
बूट निघला, वाकडा पाय पडला, बूट निघतोय.
निघाला निघाला.
निघला बूट, निघला का?
ये आपण बूट घालू.
हा मम्मीकडे आणा बूट, बूट मम्मीकडे आणा बूट, मम्मी घालते.
अगं दिकी आता काय करणार? अगं दिकी बुटाने थांबते आता. या या. तर बघा आता वाजलेत 11 आणि झोपेत आणखी कोणीच उठलं नाही. आपा कामावरनं आल्यामुळं झोपल्यात हॉलमध्ये. आणि माझा स्वयंपाक येते, भांडे येते घासून सगळं कट्टा येते आवरून झालंय. आणि आत्या गेल्यात पिहूला घेऊन बाहेर फिरायला. आता स्वयंपाक मला करू द्यायची नाही म्हणून. तर आत्या पण आल्यात, आत्यांना पण चक्कर आल्यासारखं होतंय, त्याच्यामुळे त्या पण झोपल्या होत्या. परत पिहूला घेऊन गेल्या फिरायला. कुठे गेलती बाबू? फिरून आली पिवड्या. कुठे गेलती? अगं कुठे चालली? पाणी प्यायचंय. बरं पी पाणी. तर बघा इकडं आपा पण झोपल्यात आणि आणखीन त्यांनी पण वरती झोपल्यात. उठल्यात का नाही बघू आपण जाऊन आता. इकडं सागर पण झोपलाय, आणखीन उठलाय आताशी. ह्यांनी तर झोपलेलंच आहेत कूलरच्या हवेला. का तर रात्रीच्या 2 वाजता आल्यात ह्यांनी शूटिंगवरनं. आणि कृष्णा परत झोपल्या ह्यांच्यापाशी येऊन. आंघोळ ती घातली, चहा दूध होती पिला आणि येऊन झोपला इथं कूलरच्या हवेला गारगार. तर ह्यांना रात्री यायला उशीर झाला, 2 वाजल्या होत्या, त्याच्यामुळे आता झोपल्यात ह्यांनी. आणखीन काय उठले ना, आता 11 वाजल्यात. तर आता मी माझं काम करून घेते. स्वयंपाक इथे तर झालेला आहे आता. आता धुणं यरम्यात घालते, भिजू देते आणि थोड्या वेळाने धुणं धुते. चला आज शंभू पण गेलेत शाळेत आणि ह्यांनी रात्री काय आल्यानंतर जेवण इथे केलं नाही, म्हणजे 2 वाजल्यात ना गो. मी तर रात्री झोपेतच होती, तरी झोपेत पण म्हणलं जेवलात का हो? ह्यांनी म्हणले नाही. मी म्हणलं काय तरच म्हणताय रे, म्हणलं 2 वाजल्या कधी जेवण करू मी, म्हणून तसंच झोपल्यात. आता आंघोळ हिती करून जेवण हिती करते.